जय शिवराय, मी पांडुरंग कदम. आज एक बातमी पाहिली आणि त्यानंतर बातमीनंतर व्हिडिओ पाहायला या ठिकाणी राहिलं नाही. बातमी बघा काय आहे तर मनोज जरांगे तब्बल 900 एकरमध्ये जंगी सभा घेणार, कोट्यावधी मराठे पुन्हा एकवटणार, ही या ठिकाणी बातमी आहे. बातमी आपल्याला दिसलीच असेल आणि त्या बातमीनंतर एक कमेंट आहे, पहा ती कमेंट तुम्हाला दाखवतोय. कमेंट टाकणार आहेत आमचे काका, कुलकर्णी काका, विकास कुलकर्णी. ते काय म्हणतात ते जरा एकदा पाहूयात आपण. दिसतंय ना ते काय म्हणतायत तर कुलकर्णी काकांचं काय म्हणणं आहे ते तुम्हाला दिसलंय आणि मी परत एकदा माझ्याकडनं सुद्धा सांगतो. त्या कुलकर्णी काकांचं म्हणणं आहे पैसा कुठून आणणार याचा आधी शोध घ्या. मग आता कुलकर्णी काकांची दुखायला पाहिजे होते का? त्यांचं अंग वगैरे नव्हतं दुखायला पाहिजे ना. कुलकर्णी काका हे मराठे, गरजवंत मराठे, ते सभा त्यांच्या परीने घ्यायला लागलेत. पण हे विकास कुलकर्णी काका यांची मात्र दुखायला लागली, म्हणजे त्यांचं अंग वगैरे दुखायला लागले. तर दुखायला नाही पाहिजे कुलकर्णी काका तुमचं. तुमच्याकडे कधी आलोत का की काका आणि आम्हाला पैसे लागतात सभेसाठी आणि मग ते देता का? आलोत का? नाही आलोत ना मराठे. अरे मराठे खंबीर आहेत, आम्ही एक अर्धी भाकर कमी खाऊ पण विराट सभेला या ठिकाणी निश्चित जाऊ, ही मराठ्यांची भूमिका आहे. जरा विकास कुलकर्णी काकाची जरा प्रोफाईल पाहा लेकरांनो, काय म्हणतायत काका ते जरा मध्ये जाऊन बघा, ते दिसतायत ना विकास कुलकर्णी काका, हे त्यांची प्रोफाईल आहे. हे बघा, बघून घ्या एकदा काकांची, ही प्रोफाईल आहे काकांची. हाय प्रोफाईल काका आहेत ते, परंतु गरजवंत मराठ्याकडे जर त्याचं जरा जास्त लक्ष असते. तर काका जरा आपलं घरचंच बघा ना थोडंफार, आमच्या कायला नादी लागलात गरजवंत मराठ्यांच्या. गरजवंत मराठे त्यांच्या पद्धतीनं लढा देत आहेत, विराट सभा होत आहेत आणि जंगी सभा सुद्धा होणार. पण कुलकर्णी काका तुमचं पोट दुखायला नाही पाहिजे. आहेत ना तुमचे वरचे, तुमचे जे सन्माननीय या राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्यांना आमची काळजी आहे ना, त्यांची काळजी बस झाली. आता तुम्ही कायला मरायला काळजी करायला गरजवंत मराठीची? आम्ही आहेत ना, आम्ही तुमच्या सन्माननीय कोण आहेत ते देवेंद्रजी फडणवीस, त्यांना मोजत नाही आहेत तर तुम्ही कुलकर्णी काका आहेत. तर कुलकर्णी काका आपलं जे घरचं काम आहे ते जरा व्यवस्थितपणे करा. गरजवंत मराठ्यांच्या लढ्यामध्ये डोकावण्याचं काम करू नका. म्हणजे जेव्हा तुमचे कुलकर्णी काका तुमचं कसं आहे माहिती आहे का, जेव्हा या हिंदू धर्मावरती संकट येतं त्यावेळेस तुम्हाला हे गरजवंत मराठे पुढं पाहिजेत आणि तेव्हा तुमचा चिन्मय तन्मय घरामध्ये बसलेला असतो. वेदांत कुठं बसलेले असतात? घरामध्ये बसलेले असतात. आणि तेव्हा आमच्यासारखे गरजवंत मराठे रस्त्यावरती उतरून उतरून या ठिकाणी जी लढाई लढत असतात तेव्हा तुमचे लेकरं मात्र तुम्ही घरामध्ये ठेवत असतात. आणि आज गरजवंत मराठ्यांना या ठिकाणी लढायची वेळ आली की तुम्ही मस्तपैकी एसीच्या रूममध्ये बसून बारीक टुचकून अशी टुचकी टाकतात. आता टाकली तशी टाकली नाही टुचकी तुम्ही की पैसे कुठून आणणार, त्या पैशाची तुम्ही कायला चिंता कराल कुलकर्णी काका. तुम्ही तुमचा घर संसार लेकरं बाळ त्याची जरा काळजी करा. गरजवंत मराठ्यांची काळजी करू नका. गरजवंत मराठे त्यांचा लढा द्यायला या ठिकाणी समर्थ आहेत.
त्यामुळे गरजवंत मराठ्यांची चिंता सोडा. पैसे आमच्याकडे आहेत, कष्टाचे आहेत, घामाचे आहेत, असे कोणाला हात पसरून आणलेले पैसे नाही आहेत. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, आम्ही कोणत्याही राजकीय पक्षाचे पैसे घेत नाहीत. आम्ही आमच्या कष्टाचे रात्रंदिवस घाम गाळतो, शेतामध्ये काम करतो, ॲटो चालवतो, रिक्षा चालवतो आणि त्या घामाच्या पैशामधून या ठिकाणी आम्ही आमच्या सभा करतो. आम्ही तुमच्यासारख्या कुलकर्णी काकाकडे या ठिकाणी पैसे मागायला येत नाही. त्यामुळे कुलकर्णी काका, तुम्ही तुमच्या संसाराची काळजी करा. आमच्यासारख्या गरजवंत गोरगरीब मराठ्यांची चिंता तुम्ही करू नका. आम्ही आमच्या सभा घ्यायला समर्थ आहोत. आम्हाला कुठं दिसलं नाही, आमचे मुस्लिम बांधव कुठं तरी पाणी वाटताना दिसले, परंतु तुमच्यासारखे कोणते कुलकर्णी काका आम्हाला या ठिकाणी पाणी वाटताना दिसले नाही. काय म्हणतो कुलकर्णी काका, लक्षात येते का? तुमचा एखादा कार्यक्रम असला तर गरजवंत मराठी तुमच्या पाठीमागे या ठिकाणी कधीही खंबीरपणे उभे आहेत. परंतु तुमच्यासारखे कुलकर्णी काका पाणी वाटप तर सोडून द्या, की नाश्ता वाटप तर सोडून द्या, ते बाजूलाच राहिलं, पण अशा टुचक्या बस मारते घरी बसल्या बसल्या. लक्षात येते का कुलकर्णी काका? त्यामुळे कुलकर्णी काकाला विनंती आहे. त्या कुलकर्णी काकाचं पुन्हा एकदा नाव सांगतो, तुम्हाला त्यांची प्रोफाईल दाखवतो. हे विकास कुलकर्णी काका आहेत, दाखवतो तुम्हाला एकदा झूम करून. हे त्यांचं प्रोफाईल आहे. हे विकास कुलकर्णी काका आहेत. शक्य झालं तर मराठा बांधवांना विनंती आहे की या कुलकर्णी काकांना जसं काही डिटेलमध्ये माहिती काढता आली, त्या कुलकर्णी काकांची डिटेलमध्ये माहिती काढा. निश्चितच आपण कुलकर्णी काकाला पर्सनली मला कॉल करून बोलण्याची इच्छा आहे. तूर्तसा थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. एक मराठा लाख मराठा.